दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे उपोषणास बसलेल्या सर्व उपोषणकर्त्यांना पाठिंबा आणि शासन प्रशासनाचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेना आणि उपोषणकर्त्यांचं संयुक्त निदर्शन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी म्हणाले की शेतकरी, कष्टकरी, महिला आणि संघटना 630 दिवसापासून उपोषण करत आहेत, मग शासन आणि प्रशासन झोपलंय का, अशी टीका महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी केली आणि आंदोलकांची त्वरित दखल घ्या, अन्यथा सर्व उपोषणकर्त्यांसह रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म्हणजेच पूनम गेट, आंदोलन गेट जवळ जवळजवळ 8 ते 10 आंदोलक, उपोषण आंदोलक या ठिकाणी कार्यकर्ते बसलेले आहेत. त्याचबरोबर महिला बसलेल्या आहेत. त्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. प्रामुख्याने 630 दिवस झाले, एक महिन्यापासून 630 दिवसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये बसलेले आहेत. यांच्याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. हे लक्ष वेधण्यासाठी आणि त्याचबरोबर या सुस्त प्रशासनाला जागरूक करण्यासाठी आणि दुर्लक्ष करण्यात आलेल्या या बेजबाबदार सरकारला जागरूक करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आणि या सर्व कामगार हे बसलेल्या उपोषणकर्त्यांना एकत्रित करून त्यांना एक आपला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना ऊर्जा निर्माण करण्यासाठी आज आंदोलन ठिकाणी झालेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आपापल्या संघटना, आपापल्या प्रतिनिधी आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या व्यथा शासनाने ऐकला असं मी गृहीत धरतो. नाही ऐकल्यास परत एकदा ऐकवण्याचा प्रयत्न करतो, पण लवकरात लवकर यांच्या समस्या सोडवा, नाहीतर आम्ही तुमची खुर्ची ठेवणार नाही, तुम्हाला खुर्चीवर बसू देणार नाही, अशा इशारा देतो सर्वांच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र कामगार सेना आणि उपोषण आंदोलकांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे निदर्शन कार्यक्रम करण्यात आला. विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली आणि मूळ मालक संघटनेचे रावसाहेब वगरे, खडी क्रेशर संघटनेचे सिद्धाराम माने, बालाजी नल्ला, श्री वीरभद्र महिला मंडळाच्या संस्थापिका संगीता बिराजदार, RB दयावान संघटनेचे विश्वभूषण कांबळे, पत्रकार सलीम शेख, महिला प्रमुख रेखा अडकी आदी प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये निदर्शनं करण्यात आली. यावेळी निदर्शकांनी उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचा धिक्कार असो, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारचा धिक्कार असो, मुख्यमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, सत्ताधारी मंत्र्यांचा धिक्कार असो, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा दिल्या. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी संघटनेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले विचार मांडून शासन आणि प्रशासनाचा निषेध नोंदवला.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
पाहिजे.
बेकायदेशीर खडी क्रेशर, बेकायदेशीर खडी क्रेशर शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, हे धंदे बंद झालेच पाहिजे.
बंद व्हायलाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालंच पाहिजे.
या दोन उपोषण संघटनेचा कामगार मंत्री व जिल्हाधिकारी व जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री.
विजय असो. विजय असो. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. धिक्कार असो. हाय हाय.
दोन दोन वर्ष उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक शासनाचा
धिक्कार असो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.